मध्य प्रदेश चर्चेत आलाय आणि तेही खंडवा, किशोरदांचं गाव. Kishore Kumar, the great playback singer of Bollywood industry. मध्यंतरी नवरात्रीच्या काळातसुद्धा दुर्गा विसर्जनच्या वेळेस अकरा जणं बुडून गेले, त्यामध्ये आठ मुली होत्या. त्यावेळेससुद्धा मध्य प्रदेश चर्चेत आला होता. अर्थात अशा या घटना घडतात, लोक विसरून जातात. सरकार त्यांच्या त्यांच्या नियमावलीप्रमाणे जे गेले त्यांना चार चार लाख रुपये त्यांनी भरपाई दिली सरकारनी. नंतर अशा गोष्टी काळाच्या पडद्याआड निघून जातात. ज्या घरातली व्यक्ती जाते तीच लोकं फक्त हळहळ व्यक्त करत त्यांना आठवत आठवत कसं तरी जीवन जगत असतात. आज पुन्हा खंडवा इतका प्रकाशात आलाय असं मी का म्हणतोय? मदरसे कुठेतरी उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथजी यांनी मदरशावरती नियंत्रण सुरू केलं. मदरशामध्ये शिकणाऱ्या मुलांची पटसंख्या मागवली, तेव्हा हजारो कोटीचा भ्रष्टाचार होत असलेला त्यांना दिसलं. म्हणजे विद्यार्थी चाळीस पन्नास आणि दीडशे दोनशे विद्यार्थ्यांचं अनुदान त्या मदरशाला जायचं. म्हणूनच काही लोक म्हणतायत की हे मदरसे ही जी एज्युकेशन सिस्टीम आहे ही सत्वर पूर्ण भारतभर बंद करण्यात यावी. इतर मुस्लिम राष्ट्रांमध्ये असे मदरसे आहेत का? असल्यास किती राष्ट्रांमध्ये आहेत? तिथे काय पद्धती आहे? बरं, तिथे का आहेत? ते राष्ट्र मुस्लिम राष्ट्र आहे, तिथे धर्मावर आधारित शिक्षण देत असतील तर चालेल ना, पण इथं त्या मदरशाच्या आड मदरसा हा आमचं आमचं धार्मिक शिक्षण देण्याची शाळा आहे, त्यामुळे याच्यावर वचक कुणाला ठेवण्याचा अधिकार नाही, अशा अरेरावीत सुद्धा काही लोक बोलतात.
आता याच खंडवा या गावामध्ये, मध्य प्रदेश या राज्यामध्ये एका मदरशामध्ये नकली नोटा बनवणे अशी एक टीम सापडली. म्हणजेच मदरशामध्ये पोलीस फोर्स येऊ शकत नाही, कोणी वॉच ठेवू शकत नाही. समाजामध्ये मदरसा म्हणजे एक मुस्लिम मुलांना, गरीब लोकांना शिक्षण घेण्याचं ठिकाण असं काहीसं चित्र निर्माण केलेलं गेलं. आणि त्या ठिकाणी जर अशा डुप्लिकेट नोटा बनत असतील, आता ही दुसरी वेळ आहे, यापूर्वीसुद्धा एका मदरशामध्ये वरच्या मजल्यावरती डुप्लिकेट नोटांचा छोटासा कारखाना सापडला होता. आत्ता जे काही पोलीस लोकांनी छापा टाकला आणि जे काही मिळालं आहे ते खूप धक्कादायक आहे. यंत्रसामग्री तर सापडतेच, पण एकोणीस लाख रुपयाच्या पाचशे रुपये आणि दोनशे रुपयाच्या डुप्लिकेट नोटा सापडल्यात. आता मदरशामधनं जर हे चालत असेल तर किती चाणाक्ष बुद्धी वापरून या ठिकाणी कोणाचाही वॉच राहणार नाही हे माहिती असताना मस्तपैकी त्या जागेचा गैरवापर करत भारताची अर्थव्यवस्था खिळखिळी करायची, पूर्ण मार्केटमध्ये अशा डुप्लिकेट नोटा पोचवायच्या. किती मोठं षडयंत्र. आणि मग टेररला फंडिंग करत राहायचं. या नोटा विकायच्या, दोन ओरिजिनल नोटाला चार डुप्लिकेट नोटा द्यायच्या, असा हा धंदा. मध्य प्रदेश झाला, यू पीमध्ये सापडले असे लोक. महाराष्ट्रातला एक वर्दीतला कॉन्स्टेबल जो सर्व्हिसमधनं बाहेर गेला होता का कामावर होता, that is immaterial, पण अशीच कुठेतरी छापेमारी केल्यावर नॉलेज मिळवलं आणि तो स्वतः एक कोटीच्या नोटा त्यांनी छापलेल्या आढळल्या. अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा मात्र प्रशासनाला खडबडून जागं होऊन ते चलन बदलण्याशिवाय पर्याय राहत नाही. आत्ता आपण फक्त तीन घटना, डुप्लिकेट नोट बनवण्याचे कारखाने, एक तो कॉन्स्टेबलची घटना, यू पीमध्ये सापडलेली मदरशातला नोट बनवण्याचा कारखाना, आत्ता मध्य प्रदेशचा, आणि चौथा रिसेंटली पुणे येथे पण असाच एक नोटा बनवण्याचा कारखाना सापडला होता.
थोडक्यात हे जे काही प्रशिक्षण आहे, नोटा बनवण्याचं शिक्षण जे दिलं जातं, याच्यामध्ये जे कोणी एक्सपर्ट आहेत, अतिशय प्रावीण्य मिळवलेले लोक जे आहेत, ते ह्या गोष्टींमध्ये सापडत नाहीत. म्हणजे जे लोक कागद पुरवठा करतात, जे लोक ती लागणारी शाईबरोबर आणून देतात, मशिनरी लॉन्च करतात आणि व्यवस्थित प्रशिक्षण देतात, असे किती लोक आहेत हे हुडकून काढण्यासाठी फक्त या सापडलेल्या लोकांचं इंटरॉगेशनमध्ये अशी माहिती नाही मिळणार. म्हणूनच अशा वेळेस नार्को पॉलिग्राफ टेस्ट याचा कायदा संमत व्हायला पाहिजे, तर आपल्याला याची पाळंमुळं कायमची खणून काढता येतील आणि अशा लोकांना कायमचं जेरबंद करता येईल. प्रश्न हा निर्माण होतो की अशा आरोपींना पकडल्यानंतर जर एखादा वर्दीतला माणूससुद्धा त्यांच्याकडनं प्रशिक्षण घेऊन त्याच मार्गाला जात असेल तर मग याला अटकाव कसा आणायचा? मग अशा गोष्टींना अटकाव आणण्यासाठी प्रचंड मोठी गुपित राखून ज्या ज्या चलनाचे डुप्लिकेशन बनतंय, बनावट नोटा बनतायत, त्या नोटा बदलण्याशिवाय सरकारकडे पर्याय नाही. टेक्नॉलॉजी तुम्ही कशीही वापरा, कितीही गुप्तरित्या वापरा, कुठून ना कुठून तरी त्या गोष्टींना भगदाड पडतं, कुठून ना कुठून तरी त्या गोष्टी लीक होतात. काही ब्रेन असे आहेत की सुपर कॉम्प्युटरला लाजवतील असे ब्रेन आहेत, ते बरोबर ते कसं बनलं आहे, काय बनलं आहे, काय काय वापरलं गेलं आहे हे बरोबर ताडतात. त्यामुळं कदाचित अशा गोष्टी होतच राहणार. तुम्ही किती वेळा चलन बदलणार हा पण प्रश्न निर्माण होतो. म्हणूनच या गोष्टीला एक दहशत निर्माण होण्यासारखा कायदा बनला पाहिजे. कारण एखाद्या देशाची अर्थव्यवस्था खिळखिळी करण्यासाठी पॅरलल डुप्लिकेट चलन छापत राहणं हा देशद्रोहच आहे. संपूर्ण देशाला वेठीस धरणारे हे आरोपी आहेत. त्यामुळे यांच्या बाबतीत कुठेतरी कडक कायदा झाल्याशिवाय अशा गोष्टी बंद होणार नाहीत.
आता बऱ्याच वेळा आपल्याला कुणकुण ऐकायला मिळते, सामान्य लोकांमध्ये चर्चा असते, कोणत्याही निवडणुका आल्या की जो पैसा वाटला जातो तो अंधारात वाटला जातो. अंधारात म्हणजे गुप्तरित्या. अशा वेळेस अशा नोटांचा बाजार खूपच फोफावलेला असतो. आता मध्य प्रदेशमध्ये हा कारखाना सापडला. आता ठिकठिकाणी आपल्याला कॉर्पोरेशनच्या काही संस्थांच्या निवडणुका नक्की लागलेल्या आहेत. येत्या एक दोन महिन्यामध्ये सगळं निवडणुकीचं वातावरण सुरू होईल. त्या पार्श्वभूमीवर हे चलन पाठवलं जाणार होतं का, याचाही तपास आता यथावकाश होईल. जेव्हा असं काही सापडतं तेव्हा ते यंत्र कुठनं आणली त्या अगदी मुळापर्यंत डिपार्टमेंट जात असतं. कागद कुठून मागवला, शाई कोणी प्रोव्हाइड केली, याच्यामागचा खरा इंटेलिजन्स कोण आहे, सूत्रधार कोण आहे, तो मदरसा कसा वापरायचं ठरलं, मग त्याच्यामागं कोणी काही परकीय शक्ती आहेत का, आपल्या जवळच्या देशातल्या लोकांनी असं काही केलं आहे का, असे सगळे आस्पेक्ट आता चेक होतील. आपण सामान्यांनी फक्त अशा बातम्या ऐकायच्या आणि हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, स्वतःची बुद्धी वापरून काही ना काही सुचवण्याचा प्रयत्न करायचा. अर्थात आपण सुचवतो त्या गोष्टी तिथे बसलेल्या I P S अधिकाऱ्यांना काही माहीत नसतात असं नाही आहे, त्यांच्याकडे वेगळ्याच प्रकारचा इंटेलिजन्स असतो. परंतु ह्या ज्या काही देशविघातक गोष्टी सुरू असतात त्या कुठेतरी कधीतरी थांबल्या पाहिजेत असं एक प्रांजळ मत सामान्य माणसाचं असणार ना. त्याच तळमळीने मदरशावरती कायमची कुऱ्हाड मारली पाहिजे असं मला तरी वाटतं. One nation one education, one nation one law, हे ब्रीद जर पाळता आलं आणि त्या दृष्टिकोनातनं कायदे बनले, नियमावली बनली, तर मला असं वाटतं की कमीत कमी अशा गोष्टी, मदरसा म्हणजे एक शाळा आहे, विद्या विद्या जिथं दिली जाते त्या पवित्र जागेचा असा देशविघातक कार्यासाठी वापर तरी होणार नाही अशी आशा निर्माण होईल. पण आता मदरसे सगळे नष्ट करायचे राजकारण्यांच्या हातात आहे. प्रशासनिक आदेश कोण काढतं, कायदे बनवण्यासाठी विधानभवनात संसद भवनात कोण लढतं, तर कडक कायदे बनले पाहिजेत, कडक नियमावली पाहिजे या बाबतीत.
आणि एज्युकेशन सिस्टीम ती मुस्लिम समाजामध्ये जो मदरसाची आहे ती कायमची बंद झाल्यास अशा घटना घडणं थोडं तरी कमी होईल असं नक्की वाटतं. कारण या शैक्षणिक संकुलाच्या पडद्याच्या आड बऱ्याचशा नको त्या गोष्टी त्या मौलानांच्या हातनं घडलेल्या आहेत, याची प्रचिती गेल्या दोन तीन वर्षात तर खूप आलेली आहे. म्हणजे अगदी एखाद्या मौलानांनी मुस्लिम मुलींचाच गैरफायदा घेतलेल्या पण घटना या मदरशाच्या चौकटीच्या पलीकडं नक्की घडलेल्या आहेत. म्हणजे मदरशात शिक्षायला मुली पाठवायच्या का नाही अशा संभ्रमात मुस्लिम परिवारसुद्धा पडला होता. अशा विचित्र घटना या मदरशामध्ये घडल्यात. मग असं जर अनैतिक कामं तिथं होत असतील तर मग त्या संस्था काय कामाच्या? हाच खडा सवाल. आणि मदरसे लवकरात लवकर बंद व्हावेत. सरकारी तिजोरीतला पैसा जो अनुदानासाठी जातो तो त्यांना शैक्षणिक सुविधा पण इतर मुलांसारख्याच शाळांमध्ये शैक्षणिक सुविधा देण्यासाठी वापरण्यास काहीच हरकत नाही. तसंही आता आपल्याकडं मुलींना आठवीपर्यंत वगैरे शिक्षण मोफत केलेलं आहे. त्यामुळं हा मदरशाची आवश्यकता या हिंदुस्थानात तरी गरजच नाही असं म्हणण्यास आता जागा निर्माण झाली आहे. कारण एकदा दोनदा नाही, अनेक वेळा असे प्रकार घडत आहेत. म्हणजेच प्रशिक्षित टीम आज या राज्यात उद्या त्या राज्यात अशी फिरती आहे आणि रिकामटेकडी माणसं वापरली जातात. जास्तीत जास्त व्यापारामध्ये ते लोक आहेत, त्यामुळे या नोटा फिरवणं बाजारामध्ये त्यांना तसं फारसं अवघड नाही. अर्थव्यवस्था खिळखिळी होण्यास पोषक वातावरण नक्की भारतामध्ये आहे. जे घडलंय ते खूपच अघटित आहे, ते खूपच धोकादायक आहे देशाच्या अर्थव्यवस्थेचा विचार केल्यास. यामध्ये कडक शासन व्हायलाच पाहिजे. अशी माणसं जास्तीत जास्त वर्ष आतमध्ये जेरबंद झाली पाहिजेत, असे काहीतरी कडक कायदे बनावेत याच अपेक्षेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. किशोर कुमारांचं खांडवा अशा पद्धतीने प्रसिद्ध पावतंय हे बघून खेद वाटतो. असो, या घटना तुमच्या आमच्या सामान्यांच्या हातात नाही आहेत, आपल्या हाताच्या बाहेर आहेत. आपल्या कल्पनेच्या पलीकडं काही लोकं या जगात वावरत असतात, ती लोकं असे क्राईम करतात. जी काही आपली न्यायव्यवस्था आहे, पोलीस व्यवस्था आहे, ती आता याच्या पुढचं सगळं काही बघून घेईल. आपण फक्त एक आशावादी राहायचं आहे की हे असे मदरसे बंद पडले पाहिजेत, कायमचे बंद केले पाहिजेत, शासकीय आदेश निघाले पाहिजेत, कायदे कडक झाले पाहिजेत. अशा वेळेस तरी नॉर्को पॉलिग्राफ टेस्ट वापरता आली पाहिजे.
असे काही विचार आपल्या मनात जे येतात ते फक्त मी इथं व्यक्त करतोय. हे व्यक्त होणं ज्यांना आवडतं त्यांनी हा व्हिडिओ नक्की शेअर करावा. पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel.